नमस्कार, मी रुपाली तुमचं स्वागत करते आपल्या चॅनलवर. त्याचं नाव आहे स्टिचिंग विथ आयडिया. तर बघा आता दुपारचे साडेबारा वाजलेले आहेत, तिकडे तुम्ही बघू शकतात. आणि आता माझी कामं वगैरे सगळी झालेली आहेत, सगळी कामं वगैरे माझी आता झालेली आहेत. आणि मी जेवणालाच काय केलेलं आहे म्हणजे मी दुपारी जेवण नाही बनवत, जे आपलं सकाळी टिफिनला मुलांसाठी जे बनवलेलं असतं ना तेच मी इथे दुपारसाठी ठेवतो, कारण की मी आणि माझी आरणा असते, आम्ही दोघीच जणी असतो, त्यासाठी मग मी दुपारी नाही बनवत. तर मी सकाळी काय बनवलेलं आहे ते मी तुम्हाला दाखवते. ही वालाची भाजी आहे आणि सकाळी मी मुलींना इथे बघा पुरणपोळी पण बनवून दिलेली, टिफिनसाठी पाहिजे होती त्यांना. आणि इथे ह्या चपात्या आहेत. तर असं मी दुपारी नाश्त्यासाठी बनवलेलं आणि चपात्या मी थोड्याशा जास्तच बनवते, मग मला दुपारी होऊन जातं. मग दुपारी मला एकटीसाठी जेवण बनवायची काय गरज पडत नाही. आणि माझी आरणा आहे ती काय एवढं काय खात नाही. आणि इकडे बघा माझी आरणा आता तिला मी झोपवलेली आहे. तर इथे बघा इकडे मस्त अशी झोपलेली आहे. तर मी तुम्हाला दाखवते की मी बघा रात्री हे ब्लाऊज तीन करून ठेवलेले आहेत. हे बघा हे तीन करून ठेवलेले आहेत, त्यांना बघा हुक पण हुक वगैरे लावायचे आहेत. हे बघा, तर जर तुम्हाला कटिंग आणि स्टिचिंगची व्हिडिओ बघायची असेल तर मला कमेंट करून सांगा, मी नक्की तुमच्यासाठी व्हिडिओ बनवेल. आणि इथे बघा हे मी दोन कटिंग करून ठेवले, ते हे एकाच कस्टमरचे आहेत आणि हा कस्टमर माझा जुना आहे. तर मला मी एक गोष्ट दाखवते की जे स्टिचिंग करत असते ना त्यांच्यासाठी खास आहे की इथे बघा मी अशा प्रकारे हा बनवून घेतलेला आहे. हा कशासाठी बनवलेला आहे की आपण कैची अशा प्रकारे ठेवली की तिकडे रॅशेस पडत नाही, कारण की माझी एक जुनी होती मशीन, त्याला पूर्ण रॅशेस असे पडून गेलेले, कारण की आपण न ठेवतो. आणि इकडनं असं ठेवायला गेलं ना की इकडे बघा तुम्हाला दिसत असेल व्हाईट व्हाईट डॉट डॉट, मग तिकडे काय होतं की असे क हा असा कलर निघून जातो. मग इकडे ठेवण्यापेक्षा इकडनं डायरेक्ट इथेच आपण ठेवू शकतो. मग त्याच्यामुळे आणि इथे पण थोडं तुम्हाला इथे दिसत असेल, इथे पण माझं थोडं खराब व्हायला लागलेलं. जेव्हा आपण कैचीला धार लावतो त्या पुढच्या साईडला खूप धार असते, मग त्यासाठी मी अशा प्रकारे ती आयडिया केलेली आहे. आणि आज मी जाणार आहे मार्केटला, कारण की सगळा घरातला भाजीपाला संपलेला आहे, त्यासाठी मी आज जाणार आहे बोईसर मार्केटला. तर मग आपण थोड्या वेळात भेटूया.
जाताना काकडी घेऊ. आरूला पण काकड्या जाम आवडतात.
नको ग, सर्दी आहे काय?
आ तुम्ही नका खाऊ, आम्ही खाऊ.
सर्दी आहे काय? पण काकडी चांगली असते शरीराला.
साला सगट खाली का सर्दी नाही होत.
असं आहे का?
हा.
हा, साला सगळं.
आता मी बोईसरला जाऊन आलो आणि तुम्हाला मी दाखवते की काय काय आणलं. आणि हां, पहिली गोष्ट तुम्हाला हे सांगते की कांदे एवढे महाग झालेत ना, खूपच महाग झाले. साठ रुपये किलो कांदे आहेत आणि बटाटेसुद्धा चाळीस रुपये किलो आहेत आणि टॅमॅटो पण चाळीस रुपये किलो आहेत. आणि तुम्हाला मी दाखवते काकडी घेऊन आलेले. तर इथे बघा हे काकडी आणलेली, हे टॅमॅटो बघा आणि कांदे बघा साठ रुपये किलो, बटाटे चाळीस रुपये किलो. आज जामच भाव झालेला आहे कांद्यांचा. आणि काकडी बघा जे बघा आज्या वगैरे घेऊन बसतात मार्केटमध्ये, तर मी बहुतेक करून भाजीपाला जो जो असतो ना तो त्यांच्याकडनंच आणते. तर आता मी भाजीपाला काय आणला नाही कारण की मला उद्या जायचंच आहे आणि छोटी होती माझ्यासोबत, त्याच्यामुळे मला काही जास्त जे आता गरजेचं होतं तेच मी घेऊन आलेले. तर चला मी आता एक साईडला चहा ठेवते, चार वाजलेले, चहाचा टाईम झालेला आहे. तर आणि बघा इकडे मी आता चहा ठेवलेला आहे. काय झालं काय ये ये काय झालं काय झालं सांग मग मला, काय काय झालं बाबूला माझ्या? काय इथे मारलं? कोणी मारलं? मम्मीने? मम्मी तर इकडे ते नाही ना, मग कोणी मारलं? पप्पाने. इकडे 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 कोणी मारलं माझ्या बाबूला? कोणी कोणी मारलं?
मम्मी पप्पा.
पप्पाने मारलं. आणि कुठे मारलं तुला पप्पाने? इथे मारलं. कशा मारला? अशा करून मारलं. आणि तू कुठे गेलेली आज? कुठे गेलेली? हा कुठे गेलेली? बोईसरला गेलेली. कुठे गेलेली? बूम गेलेली. तू काय खाऊ खाल्ला तिकडे? ए त्यांना सांग, तू काय खाऊ खाल्ला?
खाऊ.
काय खाल्ला खाऊ?
खाऊ.
खाऊ काय खाल्ला खाऊ? काय झालं काय झालं इकडे काय झालं? खायचे ते खायचे ते माझ्या दादाला खायचे ते माझ्या बाबूला खायचे ते इकडे. अरे बापले अरे बापले, तू चहा पिणार? तू चहा पिणार? हा ए बाबू तू चहा पिणार? ऐक ना, तू तू चहा पिणार?
नको.
ओको. मग काय पाहिजे तुला? पाव पाहिजे? मग काय पाहिजे?
नानू.
नानू पाहिजे? देते हा तुला मी नानू. आम्हाला इकडे पा दे एक.
दो.
हां, तो तो देते. चल, पक्की लबाडा येते. तर अर्णाची बघा मस्ती अशी चालू राहणार आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.